जीवाच्या आकांताने पळणाऱ्या मुलीचे प्राण या देवदूतांनी वाचवले. त्या मुलीला जीवे मारण्यासाठी कोयता घेऊन धावणाऱ्या शंतनू जाधवला पकडण्याचं धाडस या तरुणांनी दाखवलं. यामध्ये लेशपाल जवळगे, हर्षद पाटील आणि दिनेश मडवी या तरुणांचं सध्या तोंड भरून कौतुक होतंय. पुण्यातील तरुणीला हल्ल्यातून कसं वाचवलं, काळजाचा ठोका चुकवणारी घटना प्रत्यक्षदर्शी तरुणांनी सविस्तर सांगितली.
सकाळी अभ्यासिकेत येत होतो आणि आज जरा थोडा उशीरच झाला होता. म, तेवढ्यात एक पायऱ्या चढताना पाठीमागून खूप मोठ्याने किंचाळलेला असा आवाज आला. पाठीमागून बघतोय तर त्या मुलीवर वार झाला होता. तो मुलगा कोयता घेऊन तिच्या पाठीमागं पळत होता, तिच्या खांद्यावर वार पडला. नंतर ती धावत आमच्या बाजूला आली. मी ज्या बाजूला होतो ना त्याच बाजूने ती रस्त्याने पळत होती आणि मग आणि तो पाठीमागं कोयता घेऊन तिच्या पाठीमागं पळत होता. स समाजाची खूप मोठी विकृती आहे. सगळा समाज फक्त बघत होता आणि त्याच्या हातातला कोयता बघून बाजूला पळत होता आजूबाजूला असा, आणि बघीची भूमिका घेत होती. मला इन्स्टंट काय झालं मला माहीत नाही. मी बॅग माझी फेकून दिली आणि त्या मुलाचा पाठीमागून पाठ पाठलाग केला. ती मुलगी एका दुकानात जायचा प्रयत्न करत होती, पण त्या दुकानवाल्यानं पण शटर खाली घेतलं. मग ती पटकन अशी स्वतःला वाचवायचा प्रयत्न करून ओरडत खाली बसली. खाली बसल्यानंतर हा वरून असा डोक्यात तिच्या कोयता टाकणार होता. तेवढ्यात मी म्हणजे काहीतरी आलं, मी एक दोन तीन सेकंद फक्त लवकर मी पोचलो तिथं आणि त्याला वर पकडला असा आणि त्या पोरीचा जीव वाचला. मग तिथून पुढं पी एस आयची तयारी करतो तर मला असं झालं की आपण कायदा नाही हातात घ्यायचा. लोकं म्हणत होते त्याला तिथं मारून टाकू आपण, म्हणजे एकदम डोक्यात त्याच्या ब्लॉक टाकत होते, फरशा टाकत होते, खूप काय काय टाकत होते. नंतर त्याला पोलीस स्टेशनपर्यंत घेऊन जाण्यापर्यंत खूप मोठा स्ट्रगल होता. लोकं खूप क्राऊड गोळा गोळा झालं आणि प्रत्येकजण फक्त त्याला मारून टाकायचीच भाषा करत होतं, कारण तो दिसतच होता, कोयता घेऊन त्या पोरीच्या मागं पळत होता. तर ते खूप घाण होतं. समोर झालं होतं त्यावेळेस मला काहीच सुचलं नाही. मला दुसरं पहिलं मला सुचलं की त्याला धरलं पाहिजे आता, कारण तो जीवच घेणार होता त्याचा. म्हणजे एवढा रागात होता ना तो, एकदम असा जोरात जोरात वार करत होता, पण ती पोरगी वाचवत होती स्वतःला. आणि काय माहीत नाही मला काय झालं, मी माझ्याकडनं वाचला बिचारीचा जीव. मला भा भारी वाटतंय.
तो काही क्षणाचा खेळ होता सगळा. त्या क्षणात जर पोचलं नसतं तर होतं.
हो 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 खूप दोन फक्त दोन तीन सेकंदाचा फरक आहे. दोन सेकंद मी let होतो तर त्या पोरीच्या डोक्यात तो कोयता पडत होता आणि नंतर मग ती कशी मेली हे सांगावं लागलं असतं मीडियाला. एवढी वाईट परिस्थिती होती. खूप कौतुक करतायत महाराष्ट्रभर. जितेंद्र आव्हाडांसारख्या व्यक्तीनं आम्हाला काहीतरी बक्षीस पण दिलं, त्याचं पण खूप सध्या खरं तर ते खूप गरजेचं होतं. पैशांच्या स्वरूपात त्यांनी मदत केली. ते पण सदाशिव पेठेसारख्या प्रतिष्ठित प्रतिष्ठित ठिकाणी घडतोय, असंही नाही की आडबाजूला. दर्शन पवारची तरी केस त्या राजगडच्या पायथ्याला आडबाजूला झाली. हे भर चौकात दिवसा ढवळ्या नऊ दहा वाजता सकाळी सगळ्यांच्या समोर डेअरिंग करतोय तो मुलगा. ह्याच मला म्हणजे ते काटा फुटतोय माझ्या अंगावर की कसं काय एवढं डेअरिंग येतं पोरांच्यात. मला असं म्हणायचं की समाज जबाबदार आहे, समाजानं दहशत निर्माण केली पाहिजे. फक्त पोलीस शासनावरती प्रशासनावरती डिपेंड नाही राहिलं पाहिजे.
आणि एक तरुण मला कोयता घेऊन येताना दिसला. अ, सुरुवातीला मीही घाबरलो, कारण मला वाटलं की काहीतरी गँग वॉरचा वगैरे प्रकार असणार आहे, कोयता गँगचा वगैरे. तर मी थोडा मागे सरकलो आधी, पण नंतर लक्षात आलं की तो एका तरुणीच्या मागे धावतोय कोयता घेऊन तिला मारण्यासाठी.
मग त्यानंतर मग मीही धाडस केलं आणि त्याच्या मागे पळालो. आमच्याच अभ्यास घेतले की अ, लेशपाल म्हणून आहेत, तेही त्या- तेव्हा वाचवण्यासाठी तिला तिथं पुढे सरसावले. आणि जेव्हा तो तरुण तिच्यावर वार करत होता त्यावेळी अ, लेशपाल होते, यांनी तो वार चुकवला. तितक्यात मी मागून पोचलो, त्याचा हात पकडला, हातातनं कोयता हिसकवला. कोयता हिसकवून मग आम्ही दोघांनी तिला पकडलं. तितक्यात अ, मित्र आले माझे आणि मित्रांनी वगैरे पण त्याला पकडलं. तर तिथेच पुढे पोलीस चौकी होती, पेरुगेट पोलीस चौकी. तर पेरुगेट पोलीस चौकीला आम्ही त्या तरुणाला नेलं. तिथं त्यावेळी पोलीस हजर नव्हते. पोलिसांना यायला अर्धा अर्धा पाऊण तास झाला. त्यानंतर मग पोलीस तिथं हजर आले. तोपर्यंत जमावाला कंट्रोल करणं हे खूप अवघड जात होतं, कारण जमावाचं तेच म्हणणं होतं की तुम्ही त्याला बाहेर काढा, आम्हाला त्याला मारायचं आहे. पण अ, जवळ जवळपास सगळे मित्र वगैरे होते, सगळ्यांची साथ लाभली. तर अशा प्रकारे ते सगळा प्रसंग घडलेला. खरंच चांगलं वाटतंय म्हणजे की अ, मनुष्य जन्मी येऊन आपण कोणाच्या तरी कामी आलो, आपल्यामुळे कोणाचा तरी जीव वाचलाय, याबद्दल खरंच चांगलं वाटतंय. जो पोलिसांचा जबर असायला पाहिजे तरुणांमध्ये असेल किंवा या गुंड गुंडांमध्ये असेल, तो राहिलेला नाही. कोणीही उठसूट उठतंय, कोयता काढतंय, काहीही काढतंय, मारतंय, म्हणजे समोरच्या जीवाची किंमतच नाही राहिली. हे एवढं अ, म्हणजे एवढं साधं राहिलंय का कोणाचं जीवन की तुम्ही एक कोयता मारणार आणि जीवन संपेल? तर ते आपण कुठेतरी बघितलं पाहिजे. आता म्हणताय की तुम्ही प्रेम आहे, तर प्रेम आहे तर तुम्ही कोणाचा जीव कशाला घे कसं काय घेऊ शकताय? त्या व्यक्तीवर जर तुमचं प्रेम होतं, त्याच्यावर जीव ओवाळून टाकायचा असतोय आणि तुम्ही त्याचा जीव घेताय.
खरं तर काल माझा वाढदिवस, मित्राची चहासाठी वाट पाहत उभा होतो असं दिनेशने सांगितलं आणि त्याच वेळी मुलीवर कोयता हल्ला करणाऱ्या मुलास कसं पकडलं हा सगळा प्रसंग सांगत असताना त्याने त्याच्या भावनाही व्यक्त केल्या.
सर, काल माझा वाढदिवस होता, तर मित्रांनी चहासाठी बोलवलेलं, तर मित्राची वाट बघत होतो मी. तर सर, ते बघतो तर काय असं दृश्य घडून राहिलं होतं. तिकडनं मुलगी पळत होती, ती मुलाच्या मा मागे मुलगा होता कोयता घेऊन आणि मुलगी त्या स्वीट मार्टजवळ पडली, आमच्या ते अमोलटीजवळ होती. आणि मग त्या मुलांनी डायरेक्ट वार करणं चालू केले. तिकडनं तो यशपाल म्हणून एक मुलगा आहे, तो तिकडनं पळत आला, मी इकडनं समोरून पळत गेलो आणि त्यांनी तिकडं मागून पकडलं, मी समोरून पकडलं त्याला आणि त्या कोयता त्याच्यात हातातनं म्हणजे ओढून घेतला आणि त्या मुलीचं म्हणजे बचाव केला की म्हणजे जेणेकरून त्या मुलांनी कोयता मारू नये म्हणून. रोडनी जाणारा प्रत्येक व्यक्ती थांबायचा, त्याला मारायचा, कारण लोकांमध्ये ऑब्विस म्हणजे जे दिल्लीमध्ये घटना घडली आणि भर दिवसा तुम्ही एखाद्या मुलीवरती कोयता उगारणं हे चुकीचं आहे. म्हणजे तुम्ही जीवे मारण्याचा प्रयत्न करून राहिला, हे चुकीचं आहे. म्हणजे ते लोकांमध्ये कुठेतरी एक हे होती, भडास होती, लोकांनी तो काढायचा प्रयत्न केला. सर, ते त्याला घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांकडे हँडओव्हर करून दिलं आणि आम्ही निघालो. सर, पुणे हा पण पुणे बदलला आहे, पण मला असं म्हणणं आहे की महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना की की त्यांनी इकडं लक्ष घालावं, जेणेकरून भविष्यात अशा घटना घडू नये. कारण इथं महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून मुलं इथे शिकायला येतात, त्यांचा सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो, जेणेकरून इकडं पॅरेंट्स लोकांना बॅड मेसेज जाऊ नये की पुणे हे सेफ नाही आहे. पण मला असं म्हणायचं आहे की कुठं ना कुठं कुठली ना कुठली गोष्ट कुठं ना कुठं होणारच आहे आणि घाबरून जाण्यासारखं असं कारण पण नाही. हे जे कालची जे घडलेली घटना जी आहे ते ॲक्च्युअलमधून ही बाहेरून आलेले मुलं आहे, म्हणजे यांचा एम पी सीचा आणि यांचा काही संबंधच नाही आहे.
फक्त एवढं झालं आहे की ते सदाशिव पेठमध्ये येऊन घडलं, सदाशिव पेठचं नाव खराब झालं आणि मेन म्हणजे एम पी सीच्या मुलांचं नाव खराब झालं, कारण ते यंग यंग मुलं होते. ते त्याच्याबद्दल थोडं वाईट वाटतं. तर असं व्हायला नव्हतं पाहिजे इथे, जेणेकरून हे सगळे लोक, लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन सगळ्या म्हणजे लोकं जे सगळ्यांना एका नजरेनं बघून राहिले.
कोणतीही घटना घडताना बहुधा बघ्यांचीच गर्दी असते. काही जण त्याचे व्हिडिओ काढतात, काही तर चक्क रील्स तयार करतात. पण या तरुणांनी बघ्यांच्या गर्दीचा भाग न होता जाधवला पकडण्यासाठी थेट त्याच्या मागे पळाले. त्याच्या हातातून कोयता काढून घेतला. या तरुणांनी हे धैर्य दाखवल्याने त्या मुलीचे प्राण वाचले. त्यांना मदत करण्यासाठी त्यावेळी रस्त्यावर उपस्थित सर्वांनीच पुढाकार घेतला. त्यामुळे गुन्हेगारी करणाऱ्यांना जागेवर ठेचून काढण्याची ताकद पुण्यातील तरुणांच्या मनगटात आहे, हे या प्रकरणानंतर सिद्ध झालं.